आमदार श्री संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि संस्कार या संस्थेच्या वतीने ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. शेतकरी आणि ग्राहक यांना एकमेकांच्या समोर आणून अतिशय रास्त दरामध्ये शेतकऱ्यांना देखील फायदा व्हावा या दृष्टिकोनातून या ठिकाणी आंबा विक्री करण्यात येते. ग्राहक आणि शेतकरी या दोघांना या ठिकाणी उचित मूल्य मिळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातात आणि त्यामुळेच या आंबा महोत्सवाला ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने भेट देत असतात. यंदा देखील गेले 11 दिवसात ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात विक्री देखील झाली आहे, असं आमदार श्री संजय केळकर यांनी सांगितलं.
मी ग्राहकांना आणि ठाणेकरांना की ज्यांनी या आंबा महोत्सवाला, या चळवळीवर प्रेम केलं आहे खऱ्या अर्थाने, ते नियमितपणे येत आहेत आणि त्याच्यामध्ये वाढ होते. उद्याचा आता समारोपाचा दिवस आहे. 1 मेला सुरू झालेला हा, आता मी सगळीकडे फिरलो तर आमच्या आंबा उत्पादक शेतकरी असतील किंवा बाकीचे जे स्टॉलधारक आहेत ते खूप आनंदात आहेत, कारण की शेवटी त्यांच्या कष्टाचं जर चीज होत असेल तर त्यांना ते समाधान आहे आणि ते समाधान देण्याचं काम या ग्राहकांनी, ठाणेकरांनी भरभरून दिलं आहे. त्यांच्याबद्दल देखील मी त्यांना देखील या आपल्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार मंडळी, आपण शिंदे आंबेवाले. यावेळेस आपण पहिल्यांदा कोकणातून आपला स्वतःचा घरचा आंबा इथे आपण आणलेला आहे, उपस्थित केलेला आहे. किमान 350 कलमांचा हा आंबा आणि आपण अशी गॅरंटी घेतो की प्रत्येक आंब्याची चव आम्ही इथे द्यायला ठेवलेली आहे आणि सेम टेस्ट मिळणार, ही गॅरंटी देतो आपण. आणि आपल्या आंब्याला कार्बेट वगैरे हा प्रकार अजिबात लावलेला नाही. जो आंबा आहे स्वतःच्या बागेतला आहे, त्याशिवाय प्रत्येक फळाची आपण गॅरंटी घेतो. आणि पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहे. ग्राहकांचा खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आम्हाला. म्हणजे पहिल्या 2-3 दिवसामध्ये ज्या ज्या लोकांनी घेऊन गेलं त्या त्या लोकांनी आमचे फोनवरती पण आमच्याकडे म्हणजे होम डिलिव्हरी सिस्टीमसाठी आमचे प्रॉडक्ट मागवलेले आहेत.
माझं नाव सई विनेरकर आणि मी इथं पप्पांबरोबर नेहमी येते जेव्हा आंबा महोत्सव असतं. तर मी पण कोकणातलीच आहे, तर मला आंबे खूप आवडतात आणि इथे खूप सारे आंबे आहेत, जसे की हापूस आंबे आहेत आणि पायरी आंबे पण आहेत आणि खूप चांगले इथे आणि तुम्ही पण या, मी पण आली इथे.
माझं नाव ऋता. मी ठाण्यातच राहते आणि अनेक वर्ष मी ह्या आंबा महोत्सवला येते आणि आम्हाला खूप म्हणजे आम्ही सॅटिस्फाईड आहोत.
फाले, मी ठाण्यातनं आलो आहे ठाण्यावरून. इथे प्रत्येक वर्षी येतो. केळकर साहेब जेव्हा ओपन करतात त्यावेळी हे आंबा महोत्सव म्हणून आम्ही कोकणचा मेवा सगळं घेतो, आंबे घेतो आणि प्रसन्न वाटतं चांगलं आल्यानंतर आणि चांगला खात्रीशीर माल मिळतो. त्यामुळे आणि परत बाकीचे लोणची म्हणून मिळतात, कोकणचा मेवा असतो आणि खात्रीलायक आंबा मिळतो. हे म्हणून आम्ही नेहमी प्रत्येक वर्षी इकडे येतो.
हा, माझं नाव आशिष गुप्ते, मी ठाण्यामध्येच राहतो. आम्ही ज्या दिवशी हे प्रदर्शन चालू झालं तेव्हा पहिल्यांदा आलो होतो. ह्याच दुकानातनं आम्ही आंबे घेतले, तर खूप छान निघाले, म्हणून आता परत आम्ही घ्यायला आलो. रिझनेबल रेट आहे, चांगली क्वालिटी आहे.
हा, मी सौ भाग्यश्री पळणीटकर. आम्ही इथे दरवर्षी येतो आणि यांच्याकडनंच आंबे घेतो, शेट्ट्यांकडनं. आंबे सुंदर असतात आणि आंब्याची चव चांगली असते, गोडी कळते आंब्याची आणि आंबा कोकणातला आहे कळतो गोडीवरून. सुंदर असतात आंबे.
माझं नाव काशीनाथ संत निकम. मी ठाण्यामधून आलो आहे. तर 2 वर्ष झाले येते सध्या आंबा महोत्सवासाठी. तर चांगली क्वालिटी असं मी इथून घेऊनच जातो असं.